तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नमस्कार. आजचा आपला विषय आहे स्तनपान किंवा ब्रेस्ट फीडिंग. स्तनपान करणं म्हणजे आपल्या बाळाला अमृत देणं आहे. स्तनपानामुळे त्या आईला पण खूप आनंद मिळतो आणि मातृत्वाचं समाधान मिळतं. स्तनपान करताना काही गोष्टी मात्र लक्षात ठेवल्या पाहिजेत, ज्यामुळे बाळाचं आणि आईचं दोघांचे आरोग्य सुरक्षित राहील. स्तनपान करताना सुरुवातीला 2 ते 3 दिवस जे दूध आईचं निघतं त्याला कोलोस्ट्रम असे म्हणतात. हे कोलोस्ट्रम जे असतं ते पिवळसर रंगाचं असतं आणि थोडंसं घट्ट आणि चिकट असतं. या कोलोस्ट्रममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स म्हणजे प्रथिनं असतात, विटॅमिन्स असतात, मिनरल्स म्हणजे क्षार असतात आणि बाळाला रोगप्रतिकारशक्ती देणारे अँटीबॉडीज असतात. आता हे चीक दूध जे आहे ते प्रथम दूध आहे आणि मी जसं आधी सांगितलं त्याच्या सर्व पोषक व बाळासाठी संरक्षक द्रव्य असतात. चीक दूध पाजल्याने बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्याच्या आतड्यांचा विकास होतो व त्याला शी होते आणि चीक दूध मिळणाऱ्या बाळांमध्ये कावळीचं प्रमाण अतिशय कमी असतं. दुसरा फायदा म्हणजे चीक दुधामध्ये प्रथिने व स्निग्ध पदार्थ जास्त असतात, त्यामुळे थोड्याशा दुधामध्ये सुद्धा त्या बाळाचं पोट भरतं. खरं म्हणजे त्याचं प्रमाण खूप कमी असतं, काही थेंबच असतात एका वेळी, पण अतिशय उपयुक्त असं हे कोलोस्ट्रम बाळासाठी असतं. आता काही जण हा प्रश्न विचारतील की सुरुवातीलाच निसर्गाने मातेला भरपूर दूध का नाही दिलं? याचं कारण असं की बाळाच्या अंगात गर्भजलाचं भरपूर प्रमाण असतं, त्यामुळे जास्त द्रव पदार्थांची गरज नसते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे चीक दुधाने बाळाच्या आतड्याचा विकास होतो, त्याआधी ते बाळ भरपूर दूध पचवू शकत नाही. या कोलोस्ट्रमचे अजून काय फायदे आहेत? तर मी जसं आधी सांगितलं की कोलोस्ट्रममुळे त्या बाळाला जंतू आणि रोग यांच्यापासून संरक्षण मिळतं. त्याच्यामध्ये प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन ए आणि के याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्या बाळाला त्याची जी ऊर्जाची गरज असते ती पूर्ण भरून येण्यासाठी हे कोलोस्ट्रम पुरेसं असतं. या कोलोस्ट्रमचा अजून काय फायदा आहे की त्याच्यामुळे बाळाच्या आतड्यामधलं मिकोनियम जे असतं, बिलिरुबिन नावाचा पदार्थ, तो निघून जाण्यामध्ये मदत होते आणि त्यामुळे बाळाला कावीळ होत नाही. तसंच बाळाच्या आतड्यांचा विकास होतो आणि त्यामुळे त्या बाळाला दूध पचवणं आणि दुधाचं ॲब्सॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये होणं यामध्ये मदत होते. नंतर जे प्रथिनं असतात, जड प्रकारची प्रथिनं असतात जे डायजेस्ट होत नाही, तर त्यांच्यासुद्धा विल्हेवाट आतड्यामध्ये लावल्या जाते. त्या कोलेस्ट्रममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झिंक असतं आणि त्या झिंकमुळे बाळाच्या मेंदूचा विकास होतो आणि नॉर्मल शरीराचा विकास होण्याला मदत होते. आता आपण बघूया स्तनपानाचे आईला काय फायदे होतात. एकतर ते कन्व्हिनियंट आहे, सोयीस्कर आहे, केव्हाही ती आई आपल्या बाळाला पाजू शकते. त्याच्याने तिला मानसिक समाधान मिळतं की ती बाळाला पाजते आहे. बेबीसोबत ॲडजस्टमेंट करण्यामध्ये तिला मदत होते आणि जी बाई आपल्या बाळाला स्तनपान करते तर त्या आईला पुढे स्तनाचा आणि तिच्या अंडाशयाचा म्हणजे ओव्हरीचा कॅन्सर होत नाही. तिच्या हाडांचे जे ठिसूळपणा निर्माण होतो ते कमी व्हायला मदत होते आणि टाईप 2 डायबिटीस म्हणजे मधुमेह त्याचं पण प्रमाण त्या आईला कमी होतं आणि त्यामुळे स्तनपान हे अतिशय गरजेचं आहे. अजून काय फायदे आईला होतात? तर स्तनपान करत असताना रक्तामध्ये ऑक्सिटोसिन नावाचा एक आंतररस तयार होतो. त्यामुळे तिच्या गर्भाशयाचे आकुंचन पावण्याची प्रक्रिया असते आणि त्यामुळे अंगावरती रक्त जाण्याचं प्रमाण कमी होतं. नुसतं जर स्तनपान केलं तर त्याचे अजून काही फायदे आईला होतात. एक तर म्हणजे त्याच्यामुळे कुटुंब नियोजनाचा फायदा त्या आईला मिळतो. दुसरं असं की मासिक पाळी येण्याचं जे दिवस असतात ते उशिरा होतोय मासिक पाळी सुरू आणि त्यामुळे त्या आईला तिला एनिमिया होत नाही आणि तिच्या रक्तामध्ये असे काही घटक तयार होतात की ज्यामुळे तिचं गर्भाशय आकुंचन पावतं आणि त्यामुळे तिला रक्त जाण्याचा धोका पण कमी होतो. स्तनपानाचा अजून एक फायदा आईला होतो ते म्हणजे रेड्यूस्ड रिस्क ऑफ अल्झायमर, म्हणजे तिला स्मृतिभ्रंश होण्याचा धोका कमी होतो किंवा टळतं. याचं कारण असं की स्तनपान करत असताना तिच्या रक्तामध्ये प्रोजेस्ट्रॉनचं प्रमाण कमी होतं आणि इस्ट्रोजन या हार्मोनचं प्रमाण किंवा अंतरसाचं प्रमाण हे वाढतं. त्याच्यामुळे मेंदूमध्ये ॲक्टिवेट होतं मेंदू आणि त्यामुळे इस्ट्रोजन जे असतं मेंदूमध्ये जे प्रमाण वाढतं तर त्याच्यामुळे अल्झायमरचं प्रमाण हे कमी होतं. Oestrogen protects brain from Alzheimer.
स्तनपानाचा बाळाला काय फायदा होतो ते आपण आता बघूया. बाळासाठी स्तनपानामध्ये जे दूध त्या बाळाला मिळतं पहिल्या काही महिन्यांमध्ये, तर त्याच्यामुळे सर्व अन्नघटक मिळतात. ते पूर्ण अन्न आहे बाळासाठी. बाळाला जेव्हा हवं असतं तेव्हा ते ताबडतोब मिळतं, त्याच्यासाठी काही वेगळी तयारी करायची गरज नाही आहे. अगदी राईट टेम्परेचरवरती, अगदी योग्य त्या तापमानावरती ते स्तनाचं दूध असतं. सहज ते पचू शकतं, कधीही शिळं होत नाही आणि आर्थिकदृष्ट्या ते परवडण्यासारखं असतं, कारण त्याच्यासाठी कुठलाही खर्च करण्याची गरज नाही. स्तनपानाचा अजून काय फायदा बाळाला होतो? एकतर ते स्वच्छ असतं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जंतू नसतात. त्याच्यामध्ये इंटरफेरॉन नावाचा एक पदार्थ असतो, ज्याच्यामुळे व्हायरसेस जे असतात, सूक्ष्म जंतू जे असतात त्यांच्यापासून संरक्षण मिळतं. नंतर इतर जंतुदोषांपासून सुद्धा बाळाला संरक्षण मिळतं. सहज ते पचू शकतं. आणि ज्या बाळाला स्तनपान मिळतंय तर त्या बाळाच्या लघवीला आणि शौचाला घाण वास नसतो. अजून काय फायदे आहेत? अभ्यासातनं असं दाखवलं गेलेलं आहे की ज्या बाळांना स्तनपान मिळालेलं असतं त्यांच्यामध्ये पुढे आयक्यू त्यांचा मोठा असतो आणि त्यांना मॅथमॅटिकल एबिलिटीज म्हणजे गणित करण्याची त्यांची क्षमता खूप छान असते. त्यांच्या मेंदूची वाढ होते. त्यांच्या डोळ्यांची जी क्षमता असते तर ती पण क्षमता वाढते. त्यांना खूप कमी प्रमाणामध्ये कोलिक म्हणजे पोटामध्ये दुखणं किंवा डायपर रॅश किंवा डायपर जिथे घातलं जातं त्या ठिकाणी जी ॲलर्जिक रॅश असते त्याचं प्रमाण कमी होतं. आणि लहान बाळांना जी ॲलर्जी होते, एक्झिमा नावाचा आजार होतो, ते सुद्धा टळतं. अजून बाळाला काय फायदा आहे? तर ज्या बाळांना स्तनपान मिळतं तर त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांना ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा, डायबिटीस म्हणजे मधुमेह, हार्ट डिसीज म्हणजे हृदयरोग, आस्थमा म्हणजे दमा या रोगांपासून त्या बाळांना संरक्षण मिळतं. स्तनपानाचा अजून काय फायदा बाळाला होतो? एकतर त्यामुळे बाळ आणि आई यांच्यामध्ये एक इमोशनल बॉन्डिंग तयार होतं. बाळाला आई त्याच्या आजारपणात सुद्धा दूध पाजू शकते. बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढलेली असते. बाळाचे जे हिरड्या असतात, बाळाचे दात जे असतात त्यांची छान वाढ होते. आईच्या दुधामध्ये सोडियमचं प्रमाण फार कमी असतं, त्यामुळे बाळाच्या किडनीवरती दुष्परिणाम होत नाही. तसंच स्तनपान करत असताना आईचं जे दूध असतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड जीवनसत्व असतं आणि त्यामुळे बाळाचं पुढे रिकेट्सपासून किंवा हाडांच्या क्षयापासून संरक्षण मिळू शकतं.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.